एक प्रश्न एक गुण. एका आयताकृती खोलीची लांबी पाच पॉईंट पाच मीटर आणि रुंदी तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर आहे. त्या खोलीला फरशी बसविण्यासाठी रुपये आठशे प्रति चौरस मीटर या दराने किती रुपये खर्च येईल? बघा मित्रांनो, नॉर्मली तुम्ही जर फ्युचरमध्ये तुमचं घर बांधाल तर तुम्हाला टाईल्स लावाव्याच लागतील. ठीक आहे, मी टाईल्स म्हटलं, बरेच विद्यार्थी स्टाईल म्हणतात त्याला, तर टाईल्स आणि स्टाईल हा फरक फरक आहे दोघांमध्ये. तर टाईल्स तुम्हाला बसवा बसवावे लागतील. ठीक आहे, तर तुम्हाला अशा वेळेस कॅल्क्युलेशन जमले पाहिजे, नाहीतर काय होईल, तुम्ही इथे सरकारी नोकरीचा अभ्यास करत होते ना, सरकारी नोकरी भेटली आणि तरी सुद्धा तुम्हाला तो ठेकेदारचा जो काम करणारा फरशी बसवणार आहे त्याला कॅल्क्युलेशन्स विचार विचारावे लागले, असं नाही झालं पाहिजे. म्हणूनच तुम्हाला गणिताचा फायदा होतो लाईफमध्ये. तर बघा आता इथे काय दिलं, आयताकृती. ठीक आहे, आयात म्हणजे काय मित्रांनो, रेक्टँगल, समजलं का? म्हणजे ज्याची ही बाजू आणि ही बाजू समान असते आणि ही बाजू अपोजिट अपोजिट बाजू समान असतात. ठीक आहे, तर आता इथे काय दिलं, आयताकृती खोलीची लांबी एक साईड दिलेली आहे मित्रांनो पाच पॉईंट पाच मीटर, समजा ही घेऊ पाच पॉईंट पाच मीटर दिलेली आहे. दुसरी काय दिलेली आहे मित्रांनो, तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर. ठीक आहे, ही लांबी आणि एक रुंदी झाली. त्या खोलीला फरशी बसविण्यासाठी आठशे रुपये प्रति चौरस मीटर. हे प्रति चौरस मीटर म्हणजे काय झालं मित्रांनो, म्हणजे एक एक मीटर बाय एक मीटरची जी टाईल असेल, लक्षात घ्या, एक मीटर बाय एक मीटर ची जी टाईल असेल, लक्षात आलं का, ही एक मीटर लांबी आणि एक मीटर रुंदी, या टाईलसाठी तुम्हाला किती खर्च येणार आहे मित्रांनो, जो दिलेला आहे आठशे रुपये. समजलं का? एक मीटर बाय एक मीटरच्या टाईलसाठी तुम्हाला आठशे रुपये येणार आहे. तर एकाच टाईलमध्ये तुमचं घर लागेल का नाही, तर तुम्हाला पूर्ण घराला किती लागणार आहे. तर अशा वेळेस काय करावं लागतं मित्रांनो, पहिले तर तुम्हाला क्षेत्रफळ काढता आलं पाहिजे. तर यांचं क्षेत्रफळ काय असते, लांबी आणि रुंदी असते ना, तर लांबी गुणिला रुंदी. तर लांबी काय होती पाच पॉईंट पाच गुणिला रुंदी काय होती तीन पॉईंट पंच्याहत्तर. हे काय आलं मित्रांनो, क्षेत्रफळ. या आयातचं म्हणजे जो एरिया आहे तुमचा त्याचं क्षेत्रफळ आलं. आता काय झालं, हे क्षेत्रफळाचं जे पण काही उत्तर येणार, लक्षात घे मी गुणाकार केला का सध्या नाही, याचं जे पण काही उत्तर येणार आहे ते इथे लिहिलं समजा. ठीक आहे, तर हे झालं एकूण क्षेत्रफळ. तर तुमचं एक बाय एक वालं जे आहे याच्यासाठी आठशे रुपये, तर एवढ्यासाठी किती किती समजलं का? म्हणजेच काय करावं लागेल तुम्हाला, या आठशेने या पूर्ण उत्तराला म्हणजे याला आठशेने गुणावं लागेल. समजलं का? पाठांतर म्हणून असं नका करू की पाच पॉईंट पाच गुणिला तीन पॉईंट पंच्याहत्तर गुणिला आठशे असं पाठांतरासारखं लक्षात नका ठेवू. या पॉईंटनी कन्सेप्ट समजला पाहिजे. जर असा समजला तरच वेगवेगळे प्रश्न सॉल्व्ह करू शकाल, नाहीतर पाठांतर केलं तर हा प्रश्न तर आत्ताच्या आत्ता जमून जाईल, पण प्रश्न फिरून विचारला तर नाही जमणार तुम्हाला. समजलं का? हा एक भाग एक गुणिला एक एवढा मीटर चौरस मीटरवाला जो टाईल आहे त्याचा भाव हा आहे, तर हा पूर्ण जो राहणार त्याच्यासाठीचा भाव काय राहणार, त्याला आठशेने गुणावं लागेल. समजलं का? मग आता गुणाकार करा. बघा आठशेने गुणासाठी मी काय करतो, पहिले हे दोन शून्य आहे की नाही, या दोन शून्यांना कट करतो. का बरं? कारण की हे दोन शून्य कट केले तर हा इथला पॉईंट जो आहे हा पण गायब होणार. समजलं का? डेसिमल पॉईंट गायब होणार, कारण की या दोन शून्यांचा गुणाकार झाला तीन पॉईंट पंच्याहत्तर वर.
तर आता इथे उरलं काय तीनशे पंच्याहत्तर आणि इथे फक्त आठ उरले. आता इथे पाच पॉईंट पाच होतं मित्रांनो. ठीक आहे, तर मी इथला सुद्धा पॉईंट गायब केला, लक्षात घे, इथला पॉईंट गायब केला तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, इथे दहाने भागावं लागेल. समजलं का? इथला पॉईंट गायब केला म्हणून आपल्याला दहाने भागावं लागलं, पॉईंट गायब केला म्हणून. आता फक्त आपल्याला याचं उत्तर काढता आलं पाहिजे. कशाचं बघा, पंचा पंचावन्न गुणिला तीनशे पंच्याहत्तर गुणिला आठ भागेला दहा. समजलं का? आता सॉल्व्ह करूया मित्रांनो, काय आहे त्याचं, काय ते बघा, तीनशे पंच्याहत्तर गुणिला आठ, ठीक आहे, एट फाय जा फोर्टीचे झिरो, हातचे आले चार, सेवन सेवन जा फोर्टी नाईन, सेवन एट जा fifty six, fifty six plus चार किती झाले मित्रांनो साठ, ते शून्य, हातचे आले सहा, आठ त्रिक चोवीस, चोवीस अधिक सहा किती आले मित्रांनो तीस. ठीक आहे, हे आले तीन हजार. कशाचा गुणाकार आला तीनशे पंच्याहत्तर गुणिला आठ, लक्षात घ्या, इथे आले तीन हजार. ठीक आहे, आता हा भागीला दहा होता तर हा शून्य हा शून्य कटला, म्हणजे उरलं काय फक्त तीनशे गुणिला पंचावन्न. तर शेवटी आपल्याला दोन शून्य डायरेक्ट डायरेक्ट देऊन टाकायचे, तर सरळ सरळ पंचावन्न गुणिला तीन करायचे, पंचावन्न गुणिला तीन. ठीक आहे, बघा आता ह्याचं काही गुणाकार कठीण नाही, पंचावन्न गुणिला तीन किती राहणार आहे, पं पाच त्रिक पंधरा, तर एकशे पन्नास तर येणार आहे, आणि पाच त्रिक पंधरा म्हणजेच किती झाले एकशे पासष्ट झाले, वन सिक्स्टी फाईव्ह. आता बरेच विद्यार्थ्यांना हे समजलं नसेल तर त्यांच्यासाठी काय करायचं, पंचावन्न गुणिला तीन होते ना, पंचावन्न गुणिला तीन, तर ते काय करतील पाच त्रिक पंधरा येतात ना मित्रांनो, पाच त्रिक पंधराचे पाच हातचा आलाय का, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, ठीक आहे, एकशे पासष्ट, ते चाललं की नाही आपलं वन सिक्स्टी फाईव्ह, समजलं का, one six five double zero. आता हे जे गुणाकार वगैरे असतात हे तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही किती एफर्ट्स घेतलेले आहे, तुम्ही जास्त मेहनत घेतली तर तुम्हाला तोंडीच गुणाकार जमतील असे. ठीक आहे, समजलं का? आता उत्तर काय राहणार आहे one six five double zero, one six five double zero option B.